नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा शहरामध्ये गेल्या आठवड्यापासून मुसळधार पावसामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाल्याचं चित्र होतं. सर्वसामान्य नागरिकांना वाहतूक करत असताना त्यांच्या शरीरासोबत त्यांच्या वाहनांची देखील दुरुस्ती करावी लागत असल्याचं एका बाजूला चित्र होतं. काही दिवसांपासून पावसाने उसंत घेतल्यानंतर सातारा नगरपालिकेच्या संबंधित विभागाच्या वतीनं सातारा शहरातील प्रमुख रस्त्यांची डागडुजी करत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. पोवई नाक्यापासून जिल्हा परिषदेकडे जाणाऱ्या रस्त्याची मोठ्या प्रमाणामध्ये दुरुस्ती झालेली असताना त्या ठिकाणी देखील तात्पुरत्या स्वरूपामध्ये मुरुम अथवा खडी टाकून या रस्त्यांची डागडुजी करत असल्याचं कालचं चित्र होतं. आज सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराजे देसाई यांच्या घरासमोर देखील पडलेल्या खड्ड्यांना मुजवण्यात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. वास्तविक सातारा शहरामध्ये गणेश आगमनाच्या पार्श्वभूमीवरती विविध मंडळांचे मांडव तयारी सुरू झालेली आहे. गणेश आगमनाच्या धामधुमीमध्ये गणेश आगमनासाठी असलेल्या रस्त्यावरती मिरवणुका निघतात. या अनुषंगानं प्रतिबंधात्मक स्वरूपामध्ये नगरपालिका असेल, संबंधित बांधकाम विभाग असेल यांच्या माध्यमातून जे कोणाकडे ठेका दिलेला आहे त्या ठेकेदारांच्याकडून तात्काळ युद्ध पातळीवरती हे खड्डे मुजवण्याचं काम सुरू आहे. प्रामुख्यानं गणेश मिरवणुकीच्या मार्गावरील रस्त्यांवरती खड्डे मुजवणं हे क्रमप्राप्त आहे. सातारा पालकमंत्री शंभूराज देसाई तसेच सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी काही दिवसांपूर्वी जाहीर पत्रकार परिषद घेत संबंधित खड्डे मुजवले नाही तर त्या संबंधित ठेकेदारांवरती कारवाई करा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा असे आवाहन तसेच सूचना दिल्या होत्या. मात्र सातारा शहरातील विविध ठिकाणी अद्यापही रस्त्यांची चाळण झालेल्याचं चित्र दिसत असताना या केलेल्या आव्हानाचं नेमकं झालं काय असा प्रश्न सातारावासियांमधून विचारला जात आहे. गणेश आगमनापूर्वी सातारा शहरातील विविध प्रभागांमध्ये विविध प्रमुख रस्त्यांवरती झालेली रस्त्यांची दुरुस्ती तात्काळ व्हावी अशी जनभावना आज सातारा शहरामधील नागरिकांची आहे. एकूणच संबंधित प्रशासनानं शहरातील प्रमुख रस्त्यांसोबत अन्य ठिकाणी गणेश मार्गावरील रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी Guruchya batmyanतर्फे आपण करत आहोत.